आजच्या व्हिडिओत मी जर्मनीतल्या Ausbildungच्या कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की जर्मनीत व्होकेशनल ट्रेनिंग घेत असताना सॅलरीही मिळते आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर ज्या कंपनीत ट्रेनिंग झालं तिथे परमनंट जॉब मिळण्याचे हाय चान्सेस असतात. उदाहरणार्थ, एका मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ट्रेनीला पहिल्या वर्षाला बाराशे युरोपर्यंत मंथली ग्रॉस सॅलरी मिळू शकते. दोन हजार चोवीस साली जर्मनीत व्होकेशनल ट्रेनिंगसाठी जितक्या जागा निघाल्या होत्या त्यातल्या sixty nine thousand four hundred जागा भरल्या गेल्या नाहीत. याचा अर्थ असा की all across industries they are looking for trainees and they do not have enough trainees in Germany. He gap Germany बाहेरचे लोक भरून काढू शकतात. नमस्कार, Through My Eyes by Tejal Raut आपलं स्वागत आहे. यापूर्वीच्या व्हिडिओजमधून मी जॉब, करिअर करण्यासाठी जर्मनीत कसं येता येईल याची माहिती दिली होती. Blue Card, opportunity card यावरचे माझे व्हिडिओज तुम्ही पाहू शकता, लिंक्स डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आजच्या व्हिडिओत मी जर्मनीतल्या Ausbildungच्या कॉन्सेप्टबद्दल बोलणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की जर्मनीत व्होकेशनल ट्रेनिंग घेत असताना सॅलरीही मिळते आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यावर ज्या कंपनीत ट्रेनिंग झालं तिथे परमनंट जॉब मिळण्याचे हाय चान्सेस असतात. हा कॉन्सेप्ट आजच्या व्हिडिओत समजावण्याचा प्रयत्न करते. पण आजच्या विषयाला सुरुवात करण्याआधी जे हा चॅनल पहिल्यांदा पाहतायत त्यांच्यासाठी माझी आणि चॅनलची ओळख करून देते. नमस्कार, मी तेजल राऊत, मूळ मुंबईकर. गेल्या दहा वर्षांहून जास्त काळ जर्मनीत राहते, I T क्षेत्रात काम करते. जर्मनीत माझ्या आसपास घडणाऱ्या इंटरेस्टिंग गोष्टींवर व्हिडिओज बनवते. या व्हिडिओत माझा एक अँगल असतो, त्यामुळे चॅनलचं नाव आहे Through My Eyes by Tejal Raut. तुम्हाला या चॅनलवरचे व्हिडिओज आवडत असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया, मतं, प्रश्न कमेंट्समधून कळवा. मला जमेल तसं तेव्हा मी तुमच्या प्रश्नांना ऍड्रेस करण्याचा प्रयत्न करत असते. गेल्या एक दोन व्हिडिओवर एक प्रतिक्रिया होती, जर्मनीतल्या Ausbildungवर व्हिडिओ बनवा, म्हणून आजचा व्हिडिओ. Ausbildung म्हणजे काय? Ausbildung या जर्मन शब्दाचे वेगवेगळ्या कॉन्टेक्स्टनुसार schooling, qualification, training or apprenticeship असे अनेक अर्थ आहेत. जर्मनीत एकाहून जास्त प्रकारचे व्होकेशनल ट्रेनिंग आहेत. आज मी ड्युअल व्होकेशनल ट्रेनिंग बद्दल बोलणार आहे. Dual vocational training म्हणजे एखाद्या ऑक्युपेशनसाठी लागणाऱ्या थिअरी आणि प्रॅक्टिकल नॉलेज ह्याचं combination. Dual vocational training programme हा दोन, तीन, साडेतीन किंवा चार वर्षांचा असू शकतो. आठवड्यातले एक किंवा दोन दिवस किंवा एक गट्टा काही आठवडे एका व्होकेशनल स्कूलमध्ये, जिला जर्मन भाषेत Berufsschule म्हणतात, अशा स्कूलमध्ये फ्युचर ऑक्युपेशनसाठी लागणारे थिओरिटिकल कॉन्सेप्ट शिकणे आणि आठवड्यातले उरलेले दिवस किंवा एक गठ्ठा आठवडे Berufsschule शिकलेल्या थिओरिटिकल कॉन्सेप्टवर एका कंपनीत प्रॅक्टिकल काम करणे, असं या प्रोग्रामचं स्वरूप आहे. ट्रेनिंगच्या दरम्यान आणि अखेरीस परीक्षा असतात आणि त्या पास झाल्यावर सर्टिफिकेट मिळतं. ज्या कंपनीत हे ट्रेनिंग घेतलं मोस्टली ती कंपनी त्या ट्रेनीला परमनंट जॉब द्यायला इच्छुक असते. साहजिकच आहे, कारण त्या कंपनीने त्या ट्रेनीचं काम पाहिलेलं असतं.
या ट्रेनिंग प्रोग्रामच्या दरम्यान ट्रेनी ज्या कंपनीत काम करतो त्या कंपनीबद्दल, कंपनीच्या प्रोडक्ट सर्व्हिसेसबद्दल, वर्किंग कल्चरबद्दल देखील शिकतो. कलिग्स बरोबर त्याची ओळख होते. त्यामुळे ट्रेनिंग प्रोग्राम कंप्लीट झाल्यावर त्याला त्याच कंपनीत काम करायचं आहे की नाही हे तो ठरवू शकतो. Dual vocational training program successfully पूर्ण केल्यानंतर त्याच्याकडे एखाद्या ऑक्युपेशनसाठी लागणारं टेक्निकल नॉलेज आणि हँड्स ऑन एक्सपिरियन्स दोन्ही असल्यामुळे जॉब मार्केटमध्ये त्याचे प्रॉस्पेक्ट्स अतिशय चांगले असतात. त्यामुळे त्याच्यासाठी अधिक जॉब ऑप्शन्स अवेलेबल असतात. व्होकेशनल ट्रेनिंग करत असताना ज्या कंपनीत तो ट्रेनिंग काम करतो ती त्याला पहिल्या महिन्यापासून मंथली सॅलरी देखील देते. On an average one thousand sixty six euros monthly salary असते. अर्थात ही सॅलरी राज्य, शहर, इंडस्ट्री किंवा ऑक्युपेशननुसार कमी किंवा जास्त असू शकते. उदाहरणार्थ, एका मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग ट्रेनीला पहिल्या वर्षाला बाराशे युरोपर्यंत मंथली ग्रॉस सॅलरी मिळू शकते. ही सॅलरी वर्षागणिक वाढत जाते. पण लक्षात ठेवा की ही ग्रॉस सॅलरी आहे, त्यामुळे त्यातून सोशल सिक्युरिटी कॉन्ट्रीब्युशन्स वजा होऊन नेट सॅलरी हातात मिळते. वार्षिक salary twelve thousand eighty four युरोजपेक्षा जास्त असल्यास त्यावर इन्कम टॅक्सही द्यावा लागतो. हे ट्रेनिंग करत असताना आठवड्याला मॅक्सिमम वीस तास पार्ट टाइम जॉब करणं अलाउड आहे. फक्त अट एवढीच की ज्या फील्डमध्ये ट्रेनिंग सुरू आहे त्या फील्डमध्ये पार्ट टाइम जॉब करता येत नाही. ते फील्ड वगळता इतर कुठल्याही फील्डमध्ये हा पार्ट टाइम जॉब करता येतो. या प्रोग्रामसाठी मिनिमम शैक्षणिक पात्रता काय? किमान बारावी म्हणजे ट्वेल्थ स्टँडर्ड पास केल्यानंतर या प्रोग्रामसाठी अप्लाय करता येतं. हा ट्रेनिंग प्रोग्राम कुठल्या फील्डमध्ये करता येतो? जर्मनीत health care, information technology, business and administration, automobile technology, engineering, hotel management etcetera सेक्टर्समध्ये three hundred and twenty eight occupations आहेत, ज्यामध्ये ड्युएल वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्राम्स उपलब्ध आहेत. तुम्हाला नक्की कुठल्या क्षेत्रात काम करायचं आहे हे तुम्ही ठरवलं की त्या क्षेत्रामधल्या कंपनीच्या वेबसाईटवर तुम्ही वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्रामसाठी चेक करू शकता. हा प्रोग्राम मोस्टली ऑगस्ट किंवा सप्टेंबरमध्ये सुरू होतो, त्यामुळे कंपनी वेबसाईटवर चेक करत असताना ही टाइमलाईन लक्षात घेणं गरजेचं आहे. W W W dot Ausbildung dot de नावाची वेबसाईट आहे, ज्यावर ऑक्युपेशन आणि लोकेशन टाकून अवेलेबल असणारे ट्रेनिंग प्रोग्राम सर्च करता येतात. ही वेबसाईट जर्मनमध्ये आहे, पण हा प्रोग्राम करायचा असेल तर जर्मन स्किल अनिवार्य आहे. याशिवाय Stepstone dot de, de dot Indeed dot com या वेबसाईट्सवर देखील वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्रामची ओपनिंग शोधता येतात. या वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. लिंक्डइनवर देखील ड्युएल वोकेशनल ट्रेनिंगच्या ऑपॉर्च्युनिटीज शोधता येतात. वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्रामचं एक उदाहरण म्हणून नर्सिंग वोकेशनल ट्रेनिंग हा प्रोग्राम बघूया. वोकेशनल ट्रेनिंग कंटेंटमध्ये लिहिलं आहे की ट्रेनिंगच्या पहिल्या दोन वर्षी जनरल नर्सिंग ट्रेनिंग दिलं जाईल. ट्रेनिंगच्या तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला स्पेशलायझेशन निवडता येईल.
जेरियाट्रिक नर्स म्हणजे ओल्ड एज लोकांसाठी नर्स की पिडियाट्रिक नर्स की जनरलिस्टिक नर्स म्हणून पुढे काम करायचं आहे, हे प्रोग्रामच्या तिसऱ्या वर्षाच्या सुरुवातीला निवडता येईल. यासाठी कोणतं डॉक्युमेंटेशन हवंय? पहिलं, a certificate of intermediate education. दुसरं, ज्या राज्यात ही रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे बी वन किंवा बी टू लेवलचं जर्मन लँग्वेज स्किल सर्टिफिकेट. तिसरं, फिटनेस सर्टिफिकेट आणि चौथं, a certificate of good conduct or standing from your country of origin. यासाठी जर्मन मिशन्स ऑफ इंडियामध्ये अप्लाय करता येतं. हा प्रोग्राम फुल टाइम असेल तर तीन वर्षांचा आणि पार्ट टाइम असेल तर पाच वर्षांचा आहे. आणि शेवटी स्टेट एक्झामिनेशन आहे. तीन वर्षांची मंथली ग्रॉस सॅलरी देखील दिलेली आहे. या प्रोग्रामद्वारे कुठे काम करावं लागेल त्या वर्क प्लेसेसही दिलेल्या आहेत. ह्यावरून एखादा वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्राम कसा असू शकतो याची तुम्हाला कल्पना येईल. बरं, हा वोकेशनल ट्रेनिंग प्रोग्राम कंप्लीट केला. What are the prospects in Germany after doing this vocational training program? आधी म्हटलं तसं ज्या कंपनी तुम्ही ही ट्रेनिंग घेतलं मोस्टली ती कंपनी तुम्हाला जॉब देऊ करते. तसं न झाल्यास किंवा तुम्हाला त्या कंपनीत पुढे काम करायची इच्छा नसल्यास इतर कंपनीजमध्ये अप्लाय करता येतं. नोकरी न करता पुढे शिकायचं असल्यास फर्दर स्टडीचे ऑप्शन्स देखील आहेत. ट्रेनिंगच्या दरम्यान अडीच ते तीन वर्ष जर्मनीत राहिल्यामुळे इथल्या सिस्टमची, जॉब मार्केटची चांगली कल्पना आली असल्याने जॉब सर्च किंवा फर्दर स्टडीजबद्दल क्लॅरिटी येते आणि पुढला मार्ग सुखकर होतो. तुम्हाला जर इथे यायचं असेल वोकेशनल ट्रेनिंगसाठी तर काय डॉक्युमेंटेशन लागतं, कुठला व्हिसा लागतो? जर तुम्ही भारतासारख्या नॉन ईयू किंवा नॉन ईयू देशातून असाल तर तुम्हाला व्हिसा फॉर वोकेशनल ट्रेनिंग घेण्याची गरज आहे. त्यासाठी तुम्हाला जर्मन मिशन्स इन इंडियामध्ये अप्लाय करावं लागतं. हा व्हिसा मिळवण्यासाठी सर्वात आधी तुमच्याकडे एखाद्या जर्मन कंपनीकडून Ausbildungsvertrag म्हणजे वोकेशनल ट्रेनिंगचं कॉन्ट्रॅक्ट असावं लागतं. दुसरं म्हणजे जर्मनीतल्या तुमच्या एंटायर ड्युरेशन ऑफ स्टेला कव्हर करण्यासाठी तुमच्याकडे फायनान्शियल रिसोर्सेस आहेत हे प्रूव्ह करावं लागतं. दोन हजार पंचवीस साली ही अमाऊंट महिन्याला नाईन फिफ्टी नाईन युरोज इतकी ठरलेली आहे. म्हणजे तुमच्या वोकेशनल ट्रेनिंगच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे ती सोशल सिक्युरिटी कॉन्ट्रीब्युशन्स वजा होऊन जर या अमाऊंटपेक्षा जास्त असेल किंवा या अमाऊंट इतकी असेल तर तुम्हाला ब्लॉक्ड अकाउंट ओपन करायची गरज नाही, because your salary or stipend is sufficient to take care of your expenses in Germany. पण ती अमाऊंट या अमाऊंटपेक्षा कमी असेल तर डिफरन्स अमाऊंट मात्र ब्लॉक्ड अकाउंट काढून दाखवावी लागते किंवा एक डेक्लरेशन ऑफ कमिटमेंट सबमिट करावं लागतं. Declaration of commitment in German Verpflichtungserklärung म्हणजे जर्मनीत राहणारी एखादी व्यक्ती तुमचा जर्मनीतला स्टे स्पॉन्सर करणार असेल तर त्या व्यक्तीला जर्मनीतल्या फॉरेन ऑफिसमध्ये ती तुमचा स्टे स्पॉन्सर करणार असल्याचं एक डेक्लेरेशन द्यावं लागतं. ते फॉरेन ऑफिसने अप्रूव्ह केलं की त्याची ओरिजिनल कॉपी तुम्हाला स्पॉन्सर करणारी व्यक्ती तुम्हाला पाठवते आणि ते तुम्हाला व्हिसा ऍप्लिकेशन सोबत जोडावं लागतं. तिसरं म्हणजे अकॅडमिक क्वालिफिकेशन.
किंवा स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट. आधी म्हटल्याप्रमाणे या कोर्ससाठी तुम्ही बारावी पास झाल्यानंतर अप्लाय करू शकता. तुमचं स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट किंवा तुमचं अकॅडमिक क्वालिफिकेशन हे जर्मनीत रेकग्नाइज आहे की नाही हे चेक करण्यासाठी ANABIN नावाची वेबसाईट आहे, तिथे तुम्ही ऑनलाईन चेक करू शकता. ही वेबसाईट जर्मनमध्ये आहे, ती कशी वापरायची ह्याचा एक्सप्लेनर व्हिडिओ आहे, तो इंग्लिशमध्ये आहे. दोघांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि चौथं म्हणजे German language skill certificate, minimum B one level किंवा कुठल्या ट्रेनिंग प्रोग्रामला जात आहे त्यानुसार अगदी बी टू किंवा सी वन लेवल पर्यंतचं जर्मन भाषेचं सर्टिफिकेट. लक्षात घ्या की जर्मनीत काम करायचं आहे, त्यामुळे हे कोर्सेस ट्रेनिंग मोस्टली जर्मन भाषेत चालतात, त्यामुळे जर्मन लँग्वेज येणं हे मस्ट आहे. व्होकेशनल ट्रेनिंग विजासाठी आणखीन कुठली डॉक्युमेंट लागतात, उदाहरणार्थ C V, passport photo, covering letter etcetera, ह्याची पूर्ण लिस्ट जर्मन मिशन्स इन इंडियाच्या वेबसाईटवर दिलेली आहे. ती लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये देते. जर्मनीतल्या या ड्युअल व्होकेशनल ट्रेनिंगबद्दल काही इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचे पॉईंट. दोन हजार चोवीस साली जर्मनीत व्होकेशनल ट्रेनिंगसाठी जितक्या जागा निघाल्या होत्या त्यातल्या sixty nine thousand four hundred जागा भरल्या गेल्या नाहीत. त्याचा अर्थ असा की all across industries they are looking for trainees and they do not have enough trainees in Germany. He gap Germany बाहेरचे लोक भरून काढू शकतात. व्होकेशनल ट्रेनिंग प्रोग्राम पूर्ण झाल्यावर तो प्रोग्राम करणाऱ्या ट्रेनीजपैकी जवळपास टू थर्ड म्हणजे सिक्स्टी सिक्स पर्सेंट ट्रेनीज जिथे ट्रेनिंग घेतलं त्या कंपनीत परमनंटली काम करतात. मी आधी म्हणाले की हा प्रोग्राम करत असताना आठवड्याला मॅक्सिमम वीस तास पार्ट टाइम जॉब करता येतो. एक्स्ट्रा पॉकेट मनी मिळवण्यासाठी ही चांगली कल्पना आहे, पण कधी कधी हा ट्रेनिंग प्रोग्राम अतिशय रिगरस असू शकतो. त्यामुळे तो आटोपल्यावर घरी जाणे, स्वयंपाक, आवरावर या गोष्टींमध्ये पार्ट टाइम जॉब करणं शक्य होईलच असे नाही, हे लक्षात घ्या. And last but not the least, rather the most important point, तुम्हाला हे ट्रेनिंग करण्यासाठी जर्मनीत यायचं असेल तर जर्मन लिहिता, बोलता, वाचता येणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळे या ट्रेनिंगसाठी जर्मनीत यायचं असल्यास जर्मन शिकायला सुरुवात करणं ही पहिली स्टेप आहे. जाता जाता जर्मनीत शिकण्यासाठी, लॉंग टर्म राहण्यासाठी, जॉब करण्यासाठी सर्वात महत्त्वाचं कोणतं स्किल आहे यावर मी एक व्हिडिओ बनवला होता. जर्मनीत यायची तयारी करत असल्यास तो व्हिडिओ नक्की पहा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला कळवा. आणखीन कुठल्या विषयावर व्हिडिओ बनवावा असं वाटत असेल तर तो विषय कमेंटमध्ये लिहा. Through My Eyes by Tejal Raut या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. काळजी घ्या. टाटा.